लॉकडाऊन काळातील वाढीव वीज बिलात सवलत मिळावी या मागणीसाठी मनसेनं आक्रमक भूमिका घेत गुरुवारी राज्यभरात आंदोलन केलं. नगरमध्येही मनसेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून नागरिकांनी वाढीव वीज बिल भरू नये असं आवाहनही केलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं वीज बिल वाढी संदर्भात राज्यस्तरीय आंदोलन करण्यात आलं. नगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी सहकार सेनेचे सरचिटणीस अनिल चितळे, जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, नितीन भुतारे, देविदास खेडकर, दत्ता कोते, बाबा शिंदे, गणेश रांधवणे, गजेंद्र राशीनकर, दिगंबर पवार, बाळासाहेब माळी, ॲडव्होकेट अनिता दिघे, विनोद काकडे, अमोल बोरुडे, अनिकेत जाधव, दिनेश जाधव, सुमित वर्मा, परेश पुरोहित आदींसह मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरकारने निर्णय घेईपर्यंत वाढीव वीज बिल न भरण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
आज मोर्चा महाराष्ट्रातील सर्व वीज ग्राहकांचं वीज बिल हे माफ झालं पाहिजे याच्याकरता हा मोर्चा काढण्यात आला होता. सन्माननीय राजसाहेबांनी राज्यपालांना निवेदन दिलं होतं, भेट घेतली होती, सकारात्मक चर्चा झाली होती. परंतु त्याच्यानंतर राज्य सरकारचे ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी अगोदर सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला एक गोड बातमी देऊ, पण कोणत्याही प्रकारची गोड बातमी न देता त्यांनी सर्व जनतेला शॉक दिला की तुम्हाला हे लाईट बिल तुम्हाला भरावंच लागेल म्हणून. आणि मग त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांचा हा उद्रेक आपल्याला समोर आलेला आहे. उद्रेकाचं मुख्य कारण असं की सरकारनं आश्वासन दिलं होतं, लॉकडाऊन झालेलं आहे, लॉकडाऊनच्या काळामध्ये लोकांचे रोजगार नाही राहिले, हाताला काम नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये वीज बिलही भरणं जनतेला शक्य नव्हतं. आणि त्याच्याकरता सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी क कलेक्टरांच्याकडे सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना आदेश दिले होते की तुमचा मोर्चा गेला पाहिजे आणि आमचं निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण या सरकारकडून काही होईल असं कळत नाही, असं वाटत नाही कुठल्या प्रकारचं. आणि त्याच्याकरता प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत हा मोर्चा जनतेचा आक्रोश हा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजच्या या मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं होतं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून आज महाराष्ट्र निर्माण सेनेने जे महाराष्ट्रभर भरमसाठ विजेच्या संदर्भात जे आंदोलन पुकारलेलं आहे त्या अनुषंगाने आज आम्ही कलेक्टर कचेरी या ठिकाणी मोर्चाच्या स्वरूपात या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आपल्याला सर्वांना या ठिकाणी कल्पना आहे की लॉकडाऊनच्या काळामध्ये काही ठिकाणी अशी विदारक परिस्थिती निर्माण झाल्यानंतर ऊर्जा मंत्र्यांनी असं घोषित केलं होतं की साधारण शंभर युनिटपर्यंत आपण या ठिकाणी वीज माफी देऊ. परंतु असं करत असताना या ठिकाणच्या जनतेला पूर्ण आशेवर ठेवल्यानंतर एकाएकी यू टर्न घेतल्यानंतर जनतेच्या पुढे असा मोठा प्रश्न या ठिकाणी तयार झालेला आहे की आलेलं भरमसाठ बिल या ठिकाणी भरायचं कसं, की मुळात पगाराची रक्कम कमी आणि बिलाची जास्त या ठिकाणी रक्कम आल्या कारणानं पूर्ण महाराष्ट्रातलं या ठिकाणच्या सर्वसामान्य कुटुंबाचा संसार या ठिकाणी उद्ध्वस्त होण्याचं काम या सरकारच्या वतीने करण्यात येत आहे. मान्य राजसाहेबांनी सुद्धा याबाबत मान्य राज्यपालांची या ठिकाणी भेट घेतली होती. वेळोवेळी मंत्र्यांना सुद्धा वेगवेगळ्या सूचना या ठिकाणी दिल्या होत्या. त्यावेळेस सकारात्मक भूमिका राजसाहेबांच्या पुढे मांडली. त्यानंतर एकाएकी अशा यू टर्न घेतल्या कारणाने आज पूर्ण महाराष्ट्रभर मोठा जन आक्रोश या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या जन आक्रोशाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आज या ठिकाणी मोर्चाच्या स्वरूपात या ठिकाणी आपण निवेदन द्यायला या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे आम्ही महाराष्ट्र या सरकारला या ठिकाणी आमची अशी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण याबाबत लवकरात लवकर निर्णय न घेतल्यास की महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आज आम्ही विनंती वजा या ठिकाणी या आलेलो आहोत. येणाऱ्या काळात आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करायला आलो आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने जनतेच्या हितासाठी त्या कार्यालय नसलेलं बरं या हिशोबाने याची अवस्था आम्ही या ठिकाणी करू. या त्याचबरोबर या ठिकाणच्या नागरिकांना न्याय देण्याची भूमिका महाराष्ट्र निर्माण ठेवेल अशी या ठिकाणी आशा बाळगतो.
नवनिर्माण सेनेच्या वतीने संपूर्ण राज्यभर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने वीज बिल माफी संदर्भात आज ज्या प्रकारे मोर्चा काढण्यात आला, वारंवार निवेदनं देऊन वारंवार पाठपुरावठा करून सुद्धा या सरकारनं वीज बिल माफीचा लॉकडाऊन काळातील कुठलाही निर्णय घेतला नाही. त्या निमित्तानेच आज संपूर्ण महाराष्ट्राच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा हा मोर्चा काढण्यात आला. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या मोर्चाचं आंदोलन पुकारलं, त्याला त्या बाबतीत जे काही सरकारचे मंत्री ज्या प्रकारे म्हणतात की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा सुपारी घेणारा पक्ष आहे, तर सरकारला, सरकारच्या मंत्र्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सर्व मनसे सैनिकांच्या माध्यमातून एकच इशारा द्यायचा, यापुढील काळात जर वीज बिल माफ केलं नाही तर जनतेची सुपारी घेतली म्हणून येणाऱ्या काळात राजसाहेब ठाकरे जो काही आदेश देतील, येणाऱ्या काळात मंत्र्यांच्या गाड्यासुद्धा या ठिकाणी जिल्ह्यात फिरवून देणार नाही, गाड्यासुद्धा फोडण्यात येतील, वीज कार्यालयसुद्धा फोडण्यात येतील, अशा प्रकारची सुप सुपारी महाराष्ट्र नवनिर्माण सेना घेतल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar news bureau, Ahmednagar.